महत्वाची बातमी, प्रबोधनकारांचं पुस्तक भेट देण्यावरनं एक नवीन वाद मुंबईमध्ये उफाळलाय. Rajendra Kadam यांच्या विरोधात नर्सिंग स्टाफची हॉस्पिटलकडे तक्रार गेलेली आहे. Rajendra Kadam यांच्या विरोधात 65 नर्स आणि स्टाफनं सह्या केलेलं पत्रच रुग्णालयाकडे देण्यात आलंय. Rajendra Kadam हे सातत्यानं मागील 2 महिन्यांपासून कारवाईची धमकी देत आहेत असंही परिचारिकांनी म्हटलंय. दोन्ही पुस्तकात हिंदू धर्माच्या विरोधात लिखाण आहे आणि त्यामुळे आमच्या भावना दुखावल्या आहेत असं आमचं मत आहे असं परिचारिका शिष्टमंडळानं म्हटलंय. त्यामुळे Rajendra Kadam यांच्या विरोधात नर्सिंग स्टाफने ही तक्रार दिली आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव यांच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती? हे संपूर्ण प्रकरण वेगळं वळण घेत आहे.
अगदीच प्रज्ञा, तू बरोबर म्हणालीस. हे जे संपूर्ण प्रकरण आहे त्याने आता एक वेगळं वळण घेतलं आहे. ते वळण असं आहे की कदम जे निवृत्त झालेले कर्मचारी होते ते जेव्हा इथे सेवेत होते तेव्हाच ते हिंदू धर्माविरोधामध्ये इथे हॉस्पिटलमध्ये प्रचार आणि प्रसार करायचे सर्व परिचारिकांमध्ये, आणि त्यामुळे या ज्या सर्व परिचारिका होत्या त्या त्रस्त होत्या. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही हिंदू धर्माविरोधात काहीही बोलू नका आणि याची वारंवार तक्रार देखील ते करत होते. परंतु हा जो व्हिडिओ जर आपण पाहिला तर मग ऑगस्ट महिन्याचा आहे. 30 ऑगस्ट रोजी कदम हे निवृत्त झाले होते तेव्हा हा व्हिडिओ त्यांनी काढलेला होता. कदम यांनी त्या परिचारिकांना केवळ Prabodhankar Thackeray यांचंच पुस्तक नव्हतं देऊ केलं, तर मग दुसरी अजून 2-3 पुस्तकं होती जी हिंदू धर्माविरोधात होती. मात्र जो व्हिडिओ आज समोर आला तो व्हिडिओ केवळ 1 ते 1.5 मिनिटाचाच आहे आणि त्या 1 ते 1.5 मिनिटामध्ये खरं तर असंच दाखवलं गेलं आहे की या परिचारिकांनी Prabodhankar Thackeray यांचं पुस्तक फेकलं आणि त्यांच्या पुस्तकाचा अवमान केला. मात्र परिचारिकांकडून असं म्हटलं जाते की असं काहीही झालं नाहीये, कदम यांनी आम्हाला अजून पुस्तकं दिली होती जी हिंदू धर्माविरोधात होती आणि म्हणून आम्ही आक्रमक झालो आणि ती पुस्तकं त्यांच्यावरच फेकून मारली. या सगळ्या संदर्भात त्यांनी सांगताना असं देखील सांगितलं की आम्ही वारंवार तक्रार करत होतो की कदम हे आमच्या समोर हिंदू धर्माविरोधात बोलत आहे, तुम्ही यांच्यावर कारवाई करा, परंतु कारवाई झाली नव्हती. या सगळ्यांनी डीनला मिळून देखील पत्र लिहिलं होतं. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं आहे. जे कदम खरं तर त्याच्यामध्ये निर्दोष वाटत होते त्याच कदमांच्या विरोधात आता हा सगळा प्रकार जाताना दिसून येतोय. 3 वाजता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर या कस्तुरबा रुग्णालयामध्ये येणार आहेत आणि परिचारिकांच्या बाजूने त्या आंदोलन करणार आहेत, कारण का त्यांचं म्हणणं आहे की परिचारिका इथे कुठेही चुकलेल्या नाही. आता 3 वाजता खरं तर हॉस्पिटल प्रशासनाकडून देखील पत्रकार परिषद घेतली जाऊ शकते आणि त्यांची म्हणजे परिचारिकांची जी काही बाजू आहे ती देखील समोर आणली जाऊ शकते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला आता एक वेगळं वळण आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.